गडचिरोलीमध्ये आपण मायनिंग सुरू केलं, पण आमचं मटेरियल तुम्ही बाहेर का घेऊन जाता? प्रिसाइसली आमचं म्हणणं हेच होतं. ज्यावेळेस मायनिंगला मी परवानगी दिली आणि ॲडिशनल फोर्स दिला, त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला ठीक आहे, कारखाना तयार करायला वेळ लागेल, पण गडचिरोलीचा उपयोग वसाहतीसारखा करू नका. इथे मायनिंग केलं तर स्टील सिटी देखील गडचिरोलीत झाली पाहिजे. आणि गडचिरोलीत वनजमिनीमुळे जर काही जमीन कमी मिळत असेल, फर्स्ट प्रिफरन्स गडचिरोली, सेकंड चंद्रपूर जिल्हा, थर्ड वर्धा जिल्हा, फोर्थ भंडारा जिल्हा, फिफ्थ नागपूर जिल्हा आणि मग हा नाही आहे ना. अशा प्रकारे आपण परमिशन देतानाच त्यांना सांगितलं होतं. पहिला प्रकल्पाचं भूमिपूजन मी कोनसरीला केलं होतं. लोक म्हणायचे अशी भूमिपूजन होतात, प्रकल्प होत नाहीत. कोनसरीचा प्रकल्प पूर्ण झाला, त्याचं काम पूर्ण झालं. आता तिथेच दुसरा प्रकल्प सुरू होतोय. आणि एवढंच नाही तर मला सांगताना आनंद वाटतो की गडचिरोलीमध्ये जी एस डब्ल्यू दहा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट, सुरजागड इस्पात दहा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट, वर्धा यांची पंधराशे वीस कोटीची इन्व्हेस्टमेंट, लॉईड मेटल चौदा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणि पाईस क्राफ्ट यांची सोळाशे वीस कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट. म्हणजे आत्तापर्यंत जवळजवळ आणि अजून काही पाईपलाईनमध्ये आहेत पन्नास हजार कोटी रुपयाच्या स्टीलच्या इन्व्हेस्टमेंट्स स्टील क्षेत्रामध्ये. म्हणजे आता वसाहतीसारखा उपयोग नाही तर भविष्यातली स्टील सिटी. आणि आताच महाराष्ट्रामध्ये जेवढं स्टील उत्पादन आपण करतो त्याचं तीस टक्के कॅपॅसिटी आता गडचिरोलीत तयार झाली आहे आणि पुढच्या काळामध्ये ती वाढतच जाणार आहे. आत्ता आमच्याकडे गडचिरोली, चंद्रपूर आणि नागपूर या तीन ठिकाणी याच खनिजावर आधारित उद्योगांमध्ये गुंतवणूक करण्याकरता अनेक प्रपोजल्सची चर्चा चाललेली आहे. म्हणून मी सांगतो की the next steel city of India will be Gadchiroli. Gadchiroli आता पुढचं स्टील सिटी म्हणून या ठिकाणी डेव्हलप होत आहे. एवढंच नाही.